गाडी बंद केली मी त्यासाठी, काहीतरी बोलला. तुटलेला केक मी कापणार नाही. तुमचे
3, 2, 1, go.
Good morning everyone, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर टायटल थंबनेल तुम्हाला कळालंच असेल की आपला आज आहे बर्थडे. तर आपण बर्थडेचा ब्लॉग आज शूट करतोय. पहिल्यांदा मी बर्थडेचा ब्लॉग शूट करतोय. तर चला, दिवसाला सुरुवात झाली आहे आपल्या. तर आता बघूया कसं कसं आजचा दिवस जातोय आणि मी सगळ्या गोष्टी तुमच्यावर शेअर करेल. चला, हे सगळे गिफ्ट तुम्ही बघताय, हे सगळे क्लोथिंग मॅडमने मला गिफ्ट केलंय. चला आता बघूया. आता थोडंसं चाललंय, आवरा सावर सगळी चालू आहे. तर आपला भाऊ आलाय गावावरून, तो त्याला तुम्हाला पहिले भेटवतो. दादू इकडे आलेला आहे, काल रात्री झालाय तो. तर कुठे कुठे जायचं तुला मुंबईमध्ये? कुठे स्पेसिफिकली कुठे जायचं मुंबईमध्ये?
आपण याला ते मोठं हॉटेल नाही का, ताज हॉटेल.
ताज. अच्छा, ते म्हणजे गेटवे वगैरे बघायचंय त्याला ग.
त्याला हे पण दाखवा, आपली चैत्यभूमी दाखवा.
चैत्यभूमीला वगैरे
चैत्यभूमी, चैत्यभूमी बघू.
फर्स्ट टाइमच तो चैत्यभूमी पण बघेल. बाय the way, तुम्हाला हे आमचं शेल्फ कसं वाटतंय सांगा, कारण हे डेडिकेटली याचा व्हिडिओ मला बनवायचा होता. तर म्हटलं चला. आणि याचं एक अजून सेम शेल आहे जे की इथं बसणार होतं, पण अनफॉर्च्युनेटली तिकडे नाही बसलंय. आणि इकडे असा आपला सेटअप रेडी आहे हा टीव्ही युनिटचा. तर चला, मी नाश्ता करून घेतो आणि भेटतो तुम्हाला.
1 hour later.
भाग्यश्रीकडून आपल्याला अजून एक गिफ्ट भेटले, बेलाविटाचे परफ्युम्स, जे तिने चांगलं मला कलेक्शन गिफ्ट केलंय. आता हे लेटेस्ट कलेक्शन आहे बेलाविटाचं आणि याच्यामध्ये आता हा जुलैचा काहीतरी कलेक्शन होता, 1 जुलैचा, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे सगळे कलेक्शन्स आता लेटेस्ट आहेत. तर भारी बर्थडे गिफ्ट भेटले मला सकाळी सकाळी आणि मी विसरलो सांगायचं तुम्हाला. तर हा बेलाविटाचा आता एक गोट एडिशन आता नवीन ॲड झाला आहे. तर यार मस्त, एकदम प्रीमियम फ्रेग्रन्स आहे याचा. आणि जो आपण पूर्वी यूज करायचो बॉम्बे शेविंग कंपनी, तर बऱ्याच मित्रांनी मला विचारलं होतं, तर हा आपण यूज करतो बॉम्बे शेविंग कंपनी, जो की चांगला ओडो आहे, म्हणजे एकदम पार्टीवेअर तुम्ही बोलू शकता, चांगला फ्रेग्रन्स आहे. तर हा एक अपडेट द्यायचा होता मला की हे गिफ्ट राहिले बायकोचं, नाही तर मला संध्याकाळी तिने ओरडलं असतं. तर एनिवे आता मी निघतोय ऑफिससाठी, जरा थोडंसं काम आहे, ते काम संपवतो आणि मी बघूया पुढे कसं होतं. तर निघतोय मी आता, साईडवर जायचा वेळ झाला आहे, तर साईड वगैरे आपण सगळी अटेंड करू, त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो, सगळं काम वगैरे माझं सगळं संपवतो, then मग आपण भेटू. कारण आता ट्रॅव्हलिंग करेल आणि थोडं साईडचं काम, त्याच्यामध्ये मला तुम्हाला प्रॉपर दाखवता येणार नाही काही गोष्टी. तर मी आता निघतो आणि आपण भेटू. चलो बाय.
All right guys, तर मी मंदिरामध्ये आलो आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपण दर रविवारी कुर्ल्यात येतो, पण कसं अनफॉर्च्युनेटली मला जमलं नाही आणि म्हटलं आज बड्डे आहे, तर म्हटलं चला जाऊन येऊया मंदिरामध्ये. तर आता जस्ट काम माझं आवरलं आहे, तर म्हटलं चला आता मंदिरात जाऊन येऊया. तर मंदिर तर बंद आहे. ओ, काय नाव आहे तुझं?
वेदांत.
वेदांत. वेदांत, मी जाऊ शकतो ना आतमध्ये?
हो, जाऊ शकता.
चालेल चालेल.
तुम्ही तिकडे उभे होते ना, म्हणलं मला वाटलं तुम्ही पायाच पडणार आहेत मग.
अच्छा अच्छा,
तर कन्फ्यूज झालो मी पण.
Okay okay. असं कसं भंडारा आहे रे आज?
हा, तसंच असतं.
नाही रे, एकदम हे पावसामुळे असं झालंय का?
तर पावसामुळे असंच आलंय ना. हो.
बरं बरं. बाय the way, Vedanta आपल्याला कॅमेरा पकडायला मदत करतोय. Thank you Vedanta. तुझं कुठे स्कूलला कुठे जातो तू?
Welcome. हा.
स्कूलला कुठे जातो?
स्कूलला इथं ठक्कर बाप्पा.
तर बाप्पाला जातो हो आतमध्ये.
हो, जावा, कडी खोला ना.
अच्छा, तुला लावू वेदांत? वेदांतमुळे आपल्याला एवढं कॅप्चर करायला भेटलंय. Thank you Vedant, एवढा तू Camera पकडलास माझा, त्याच्याबद्दल खरंच thank you तुझं.
Welcome.
मी कुठे लावू शकतो रे? इथं गणपती बाबांना पण देऊ ना
इथं पण टाका बाबाला. बाबाला कपाळाला लावा.
इथे ना. असं. येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा देव. कुठे ठेवू? इकडे तुझं काय काम होतं असं?
असंच पाया पडायला आलतो.
अच्छा, पाया पडायला आला.
हा, तिकडं मी रोज येतो संडेला.
रोज येतोस?
हा, संडेला.
मी पण संडेला येतो रे, पण मी ह्या वेळेस मी संडेला नाही आलो.
मी दिसलेच नाही ना.
म्हणूनच. संडेला रोज येतो?
अभिषेकपर्यंत राहतो.
हो, मी पण अभिषेक पर्यंत राहतो. संध्याकाळी येतो की सकाळी येतोस? संध्याकाळी येतोस की सकाळी येतो?
4 वाजता खुलतं मंदिर.
बरोबर,
4 वाजेपर्यंत डायरेक्ट अभिषेकपर्यंत होतो.
डायरेक्ट अभिषेक पर्यंत म्हणजे 7, 8, 9 पर्यंत.
हा.
Okay okay. तर म्हणजे वेदांत बऱ्याच याच्यामध्ये मला असं वाटतंय की तुम्हाला दिसला असेल, पण कधी ओळख नाही झाली. आजच ओळख झाली आपली, है ना?
हो.
माझं नाव अनिकेत आहे.
Thank you.
Thank you माझा कॅमेरा पकडल्याबद्दल. खूप गोड मुलगा आहे आणि बऱ्याच वेळ त्याने माझा कॅमेरा वगैरे पकडला आणि thank you thank you <laughs> thank you so much.
आणि happy birthday.
अरे माझा बर्थडे होता, तर म्हटलं चल आज मंदिरात जाऊन येऊ. तर मी तिथूनच जाणार होतो, पण म्हटलं बाबा पण नाही आहेत ना, तर म्हटलं आता बघू बाहेरूनच पाया पडतो. तू बोललास की जाऊ शकता, एंट्री असते ना,
जाऊ शकता, एंट्री आहे. जर टाळा असला ना तर बाहेरूनच पडून जायचं.
पडून जायचं ना बाहेरून, पाया पडून जायचं.
कडी असली, बाबा कडी का ठेवतात माहिती? जे लोक येतात ना त्यांना कसं बाहेरून आहे ना पाया पडायला नको म्हणून कडी लावून जातात.
हां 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 हां, बरोबर आहे, कडे लावून जातात. बरोबर आहे बरोबर आहे. म्हणजे कोणाला हे नको, रिटर्न जायला नको ना, असं.
हो.
चांगलं आहे. तर चला आता निघूयात आपण. वेदांतनी खूप चांगली माहिती दिली आपल्याला आणि खूप हुशार मुलगा आणि खूप गोड मुलगा. Thank you Vedanta पुन्हा एकदा.
चल येऊ मी, चल बाय. तर सुट्टे नव्हते आम्हाला म्हणून आता वेदांत मला चायवाल्याकडे घेऊन आलाय. तर यातले 10 रुपये घे तुला, तर तुला 10 रुपये, तुला राहू दे, तुला राहू दे, अरे तुला राहू दे, तुला राहू दे, चॉकलेट खा नाही तर काही म्हणजे असं घे तुला जे आवडेल ते. त्या बिचाऱ्याने सगळं हेल्पिंग वगैरे सगळं केलं, कारण आळस सारखा झालाय. आता चहा पिऊया आणि झाला आता चहा वगैरे झाला पिऊन. आणि अच्छा था, मतलब चाय अच्छा था. त्याला असं वाटतंय की व्हिडिओ वगैरे कोण काढतंय म्हणून. तर त्याने मला विचारलं की आप व्हिडिओ वगैरे निकालते हो? म्हणलं हा व्हिडिओ वगैरे निकालतो. तर चला आता चहा वगैरे झालेला आहे. भाग्यश्रीशी बोलणं झालं, काहीतरी वाटतं थोडंसं तिचं काम आहे, तर ते तिला आता पिकअप करायला जायचं आहे. तर तिला आता पिकअप करूयात आणि मग बघूयात कसं काय काय. चलो होप फॉर the best. संध्याकाळी प्लॅन असणारच आहे ऑफकोर्स, सगळे मित्र येणारच आहेत. तर भेटूयात, सगळ्यांनाच भेटूयात आणि बघूया कसा आजचा प्लॅन आणि कसं काय होणार आहे. तर होप सो जेवणाचा काहीतरी प्लॅन असेल, जसं मी तुम्हाला दाखवेलच. तर चला आता मी जातो भाग्यश्रीकडे आणि मग तिकडे जाऊन तिला भेटतो. चलो. ऑल राईट फ्रेंड्स, तर मॅडम इथे आलेल्या आहेत ऑफिसवरून, लवकर सुटल्यात आणि आपण पण लवकर आलो. तर आता चला यांना पिकअप करूयात आणि आपण जाऊयात घरी. तर आता चला आता घरी जाऊयात आणि फ्रेशअप वगैरे होऊन बाहेर जायचा प्लॅन आहे, जेवणाचा प्लॅन आहे, जसं मी तुम्हाला सकाळी म्हटलं होतं. तर चला आता वरती जाऊयात आणि बघूया कसं काय काय आहे. तर आता थोडं आवरसावर करून आम्ही निघू आणि मग बघूया. आता मित्रमंडळी पण येतील, मयूर पण येणार आहेत नेरूळवरून. तर बघूया, सगळे आल्यावर कॉल करतील, भेटणारच आहोत. तर बघूया कसं सेलिब्रेशन होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल. जेवण वगैरे करून मग आमचा संध्याकाळचा प्लॅन आहे जेवणाचा, सगळेच येणार आहेत. सो जसं मी तुम्हाला सांगितलं, तर आता मॅडम इथं चिकन मॅरिनेट करतात आहे. तर हे सगळं आहे. आता हे सगळं सामान वगैरे आणलं आम्ही आणि आता पटापट किती वेळ लागेल तुला गं?
एक तासात सर्व कालवण, भाकरी.
एक तासात सगळं होईल, भाकर वगैरे सगळं एका तासात.
किती वेळ लागतो? मसाला पाडते मस्तपैकी.
हां बोल बाळा, कोण आहे? अच्छा ताऊ दीदीचा फोन आहे. काय म्हणते? Hello, thank you. कशी आहेस तू? बरं आहे बरं आहे. आत्ताच आलो घरी जस्ट, तुझा फोन आला.
1 hour later.
गाईस, तर आपला हा आउटफिट आहे आजसाठी आणि मी बर्थडेसाठी खास हे कपडे घेतले होते जे की मॅडमने आपल्याला गिफ्ट केलेत. आणि इकडे मॅडम रेडी होतात ते. आता सगळी मुलं ऑलमोस्ट जमलीत तिकडे चेंबूरला ओकेजनला आणि आम्ही लेट आहोत.
आणि आम्ही लेट आहोत प्रत्येक टाइमा, जसं
तर प्रत्येक टायमाला लेट होतो आपल्याकडून, ठीक आहे. आता वाजलेत ऑलमोस्ट 8:30. तर आता आम्ही निघतोय फटाफट फटाफट. लास्ट क्लिपमध्ये नंतर तुम्ही बघितलं असेल, कारण बहिणीशी बोलत होतो, तिचा फोन चालू होता आणि आता डायरेक्टली सगळी कामं वगैरे आवरून आता निघतोय. तर आता चला, सगळी मुलं थांबली आहेत, डायरेक्ट त्यांना भेटूया. चल भाग्यश्री, आवर पटकन.
हा झालं.
चल निघतो आता.
चला फायनली निघालो. मुलं थांबलीत आणि 8:30 होऊन गेलेत. आता पाऊस नाही आला पाहिजे याच्यामध्ये, नाही तर पूर्ण.
फास फास. 2 मिनिटं पाऊस थांबला पाहिजे फक्त, आपण पोहोचोपर्यंत तिथं लोकेशनला.
हां बरोबर. नशीब नशीब नशीब.
निघालो जस्ट आता. आता 2 एक 5 मिनिटात पोहोचू आपण मुलांकडे.
फायनली पोहोचलोय ओकेजनला. पोरं सगळे आतमध्ये.
पोहोचलो. चल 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 चल.
चला चला चला. सॉरी आणि सगळ्यांना thank you thank you thank you thank you so much. Thank you thank you thank you so much. Thank you Radhika, कशी आहेस? Thank you thank you
गोड दिसते आज.
thank you thank you. Happy birthday Dipya, मला बोल. मी उठलोय, मी उठलोय जरा, मी हे करायला उठलो, मला विश कर म्हणून. तिकडे बसा, या दोघांना बसू दे की बर्थडे बॉय.
अरे नवाब येतो नवाब.
वट सावित्रीचा ड्रेस आहे ना हा?
ए नाही, तो वेगळा आहे, गिफ्टेड.
नाही. मला माहिती, मी ब्लॉग बघितलाय.
अच्छा ओ टाकवाला स्पॉइलर त्या तो व्हिडिओ बरोबर. चला चला चला. अमृता कुठे?
अरे अमृत घेऊन.
जेवण जेवण जेवण.
हे बघ, त्याच्यामुळेच उशीर झाला, त्याच्यामुळेच उशीर झाला भावा. सॉरी, खरंच सॉरी, लय उशीर नाही नाही,
सवय झाली आता काय माझ्या स्वतःच्या गाडीचा टायमाला एवढा लेट होतो म्हणजे काय.
समजून घे. स्वयंपाक संसार लय काय काय काय.
Happy birthday.
Thank you.
Cake आला.
Cake आला, केक आला.
काहीतरी
कोणता आहे निला हा केक?
दिलाय.
आधीच बोलतात.
Happy birthday dear Aniket, happy birthday to you.
Thank you thank you everyone, thank you. चला आता निघतोय जेवणासाठी. सगळे ऑलमोस्ट सगळे बाहेर पडलेत आणि पाऊस आलाय. गाडी बंद केली मी त्यासाठी, काहीतरी बोलला तुमचे
वापस पडलाय बाई, वापस पडलाय.
नाही. मी काय म्हणतो, जरा दिप्याचं मनोगत काहीतरी मी ऐकलं माझ्या कानात, मी गाडी बंद केली निल्या गाडी तुमचे.
मला काहीतरी त्यांचे जोक जरा जास्त चालले.
निघायचं का आता? गेला बोल म्हणून. चला, आता जेवायचा प्रोग्राम आहे. आता सगळे जेवतील, जेवायला बसू. चला चला, आता गाईज निघतो. केक कटिंग वगैरे सेलिब्रेशन सगळं झालंय. आता निघतो जेवणासाठी. एक आपलं हॉटेल आहे बद्री म्हणून, तिथे आपण जेवणाचा प्लॅन केला. तर चला, आता आपण निघूयात आणि तिकडेच आता भेटूयात.
चल रे चल मया चल
चलो, मी आता निघतो कारण खूप समजू शकता. चलो,
गाडी.
आता आलो आहोत आम्ही बद्रीजला जेवणासाठी. चला, थोड्या वेळानंतर फायनली टेबल भेटला आपल्याला. निलेश कुठे आहे आपला? निलेश किधर है? पार्सल में आज कुठे आहे? यांना फोन करा. निलेश बसेल ना. चला, आपली तंदुरी ना आणि हे काय ड्राय मसाला. चला, मस्तपैकी जेवणाला सुरुवात झाली आहे.
तुम्ही तंदुरी घेतो ना?
मसाला ग्रेव्ही लॉलीपॉप मस्त सांगितले निलेने, छानपैकी. थोडासा मसाला ऍड करूया. माऊली आहे ना, माऊली सी फूड साठी ट्राय करूया वाशीला.
दाखवा दे.
हे का समोर आहे. चिकन मुगलाई कौन सा है इसमें? ये वाला.
ये चिकन मुगलाई है और ये
नाही, इथं देऊन टाका, इथं खायला इथं मी पण
दुसरं काय होतं?
काय माहिती.
काय काहीतरी होतं, काहीतरी होतं. चिकन मुगलानीला काय होतं दुसरं?
चिकन गुलाब. आता
जुलाब बोलला नाही
हे कट कट कर, कट कर.
नाही, एक कट नाही होणार.
एक काय मागवले आपण? एक काय मागवले?
एक चिकन मुगलाई, चिकन अंगार, चिकन अंगार.
मुगलाई. आग आहे काय? चिकन आग, आग काय? अंगारा. आग कुठे त्या?
<laughs> याला आग पाहिजे चिकन मध्ये.
मग नाव का ठेवले मग त्याला? त्याला आला विचार. आणि हे काय? मुगलाई. महाभारतात इकडे काय करतोय?
म्हणून तुला पोरगी पटत.
हा, दुसरीकडे का आला इकडे काय?
चिकन मुगलाईची इज्जत गेली डायरेक्ट. अरे भाई यार, किधर हो तुम यार? निलेश आपला माणूस, माणूस यार, मेन माणूस. हा ब्लॉग चालू
तू जरा नंबर लेके रखा.
अरे काय चाललंय?
नंबर लो यार भाई, आपका नंबर मैंडेटरी है.
बोल बोल.
हम ट्राय करतो आपण काय चिकन अंगारा.
दिले
ठीक आहे, ते घेतात ते, थांब ग.
एक नान दे.
याला एक मिरची मार मस्त पैकी. एक खेपसा आलाय मस्त पैकी.
निलेश, जा फटाफट.
कौन सा खेपसा है निलेश? ये हैदराबादी ना? हैदराबादी खेपसा, हैदराबादी खेपसा फर्स्ट टाइम ट्राय करतोय आम्ही. थोडासा मुझे ना निलेश, ये ग्रेवी है ना, ये नीचे ग्रेवी है पूरा.
ठीक आहे, थोडासा.
हे बघ कसं बघतोय पिल्लू.
इथे सध्या एका चॅलेंज चाललंय.
ठीक आहे, लिंबू चुरगळी challenge,
त्या चॅलेंज हा
squeezing challenge, lemon squeezing challenge.
squeezing. बघू, ह्या तिघांनी पार्टिसिपेट घेतलंय.
Challengers कोण आहे चॅलेंजर?
काय अमृता, निलेश आणि अनिकेत.
अमृता, निलेश आणि मी. हे
ए ए, दिप्या पण आलाय.
आले आले आले, मार्केटमध्ये आले, मार्केट
मग घाबरलोय.
दिप्या.
तिथे आपण मार्केटमध्ये आलाय.
बाहेर निघाल बोलतोय, चल.
सगळ्यांकडे फिरवा बाकी, म्हणजे सिक्वेन्स प्रॉपर घे.
हा, वन.
काय हो?
आलं आलं आला भाई, याच्यामध्ये आलंय ते.
म्हणजे चावायला लिंबू.
डायरेक्ट चावायचा.
रस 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 खायचा.
चलो, बिस्मिल्लाह रहमान रहीम.
3, 2, 1, go.
टाकला पण तोंडात.
Oh my God, हारला निलेश.
आपला
तुझा कुठे
दिप्या पण हारला.
काय संपला लिंबू?
संपला.
कुठे काढायचा थोडी असतोय काय?
अरे आण्या,
मी चघळतोय मग.
अरे रस संपल्यानंतर तू काय लिंबू चघळतो?
नीला, मी आता लिंबू काढले.
अर्ध्या संघ कोणी पण खातो. अरे मग
हा तर चॅलेंज तुम्ही सांगितलंच नव्हता मला.
अरे आण्या, रसच प्यायचा ना लिंबूचा.
अरे चॅलेंज तो होता ना, विचार त्याने सांगितलं नाही मला. मी म्हटलं लिंबू कोण जास्त वेळ सस्टेन करू शकतो.
ओके, it's ओके. जाऊ दे, सगळे जिंकले, सगळे जिंकले.
नाही रे,
चला.
एक नंबर लिंबू एक.
1 hour later.
तर जेवल्यानंतर तोंड
जेवलं मी बाबा. काय काय जेवलीस ग तू एवढी? बरोबर जेवला आता नान जास्त खाल्लं तू, जास्त.
जेवणानंतर.
गांजा केपजा ग्रेव्ही गांजापासून बनवली.
क्या बोला तूने?
हिरवी हिरवी चालली.
Bye bye
चला निघूया. जेवण वगैरे झालंय बद्रीमध्ये प्रॉपर, घरी जायची तयारी.
हा, व्यवस्थित फोटो लगेच माझ्या सांगणार बाई.
बद्री चलो
बाय bye.
चले माया, जा सांभाळू ना, फोन कर पोचला की. चला आता आपण पण निघू. मी हेल्मेट घालतो, आता डायरेक्ट घरीच भेटू. पोहोचलो आहोत गाईज आपण आपल्या बिल्डिंगमध्ये. ऑलराईट गाईज, तर पोहोचलोय मी घरी आणि गाडी जस्ट पार्क केली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आजचा दिवस काय सांगू मी, पहिल्यांदा मी माझा birthday vlog शूट केला आहे आणि हा होता पूर्ण आपला दिवसाचा ब्लॉग, म्हणजे birthday vlog बोलू शकतो. आणि सकाळी आपलं ॲज युजल कामं वगैरे आटपली, मंदिरात जाऊन आलो, त्याच्यानंतर घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, मित्रांबरोबर थोडा टाईम स्पेंड केला, तिकडे सेलिब्रेशन झालं आणि ऑफकोर्स सगळं काही चांगलंच झालेलं आहे. तर thank you so much सगळ्यांनी विश केलं आहे आणि ज्यांचं विश राहिलं असेल त्यांना मनापासून सॉरी. मी अपडेट करायचं आता भरपूर लोकांचे मॅसेजेस कॉल येत होते, तर मी रिप्लाय नाही देऊ शकलो, त्याबद्दल सॉरी आणि thank you सगळ्यांना पुन्हा एकदा. तर I hope guys हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तोपर्यंत भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय आणि काळजी घ्या.